महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले या सर्व महापुरुषांना वंदन करून अखंड शिवसेनेचं दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदित्यजी ठाकरे यांना स्मरून आज हडपसरच्या या पुण्यभूमीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांतदादा जगताप यांच्या प्रचाराच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे पक्षाचे प्रमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा जाहीर सभा या ठिकाणी होत आहे. या सभेसाठी आवर्जून उपस्थित व्यासपीठ, कारण नावं घेण्यात वेळ घालवत नाही, मुद्द्याचं राहून जातं बोलायचं, आणि महाविकास आघाडीचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेनेचे सर्व शिवसैनिक आणि हडपसर परिसरातील बंधू भगिनींनो, आज गेले 8 दिवस झालं आपण सर्वांनीच या हडपसर मतदारसंघामध्ये प्रचाराच्या माध्यमातून घरोघरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तुतारी वाजवणारा मनुष्य यांचे पत्रक आपण घरोघरी दिले. प्रचाराची अतिशय रणधुमाळी त्या ठिकाणी चालू असताना, प्रत्येक भागात फिरत असताना सर्वसामान्य नागरिकांचा त्या ठिकाणी एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद याच्यासाठी आहे की एका बाजूला गद्दारी आणि एका बाजूला निष्ठा अशी ही निवडणूक या टप्प्यावरती येऊन पोचली आहे. आणि आपण सर्वांनीच एक निर्णय घ्यायचा आहे की आपण गद्दारांच्या बाजूला जायचंय का निष्ठेच्या बाजूला जायचंय. पुढच्या पिढ्या आपल्याला निष्ठावंत म्हणून, निष्ठावंतांबरोबर राहिलेले मतदार म्हणून आपली नोंद व्हायला पाहिजे का गद्दारांबरोबर ती आपण गद्दारी केली म्हणून मतदान केलं याची या ठिकाणी नोंद व्हायला पाहिजे. हा विचार तुम्हाला आम्हाला करायचा आहे. हडपसरच्या या प्रभागामध्ये गेले 15 वर्ष म्हणून ज्यांनी नगरसेवक म्हणून काम केलं, ते नगरसेवकांचं काम जर आपण या प्रभागामध्ये पाहिलं तर कुठलंही प्रोजेक्ट या ठिकाणी महानगरपालिकेचा आला नाही, कुठल्याही मूलभूत सुविधा या ठिकाणी झाल्या नाही. रेशनिंग सारखं कार्ड ज्याच्यावरती फक्त रेशनिंगचे अध्यक्ष सन्माननीय आमदार असतात, त्या कामाच्या संदर्भात एखादा माणूस गेला तर हे माझ्या हातात नाही, हे काम माझ्याकडनं होणार नाही, हे माझ्यामध्ये मोडत नाही, अशा प्रकारची उत्तरं नागरिकांना दिली गेली. कोविड सारखा एवढा भयानक काळ चालू असताना या भागामध्ये आपण जर पाहिलं तर कुठलीही सुविधा प्रशासन म्हणून या ठिकाणी जी राबवायला पाहिजे होती ती राबवली गेली नाही. उलट अशी परिस्थिती निर्माण झाली कोविडच्या काळामध्ये बंगल्याला कुलूप, वाड्याला 2 कॉन्स्टेबल बाहेर, कुणालाही भेटायचा मुभा नव्हती, कुणालाही फोन अटेंड करायची मुभा नाही, फोन करायची मुभा नाही. आता आपल्याला विचार करायचा की निष्क्रियाला मदत करायची का महापौर असताना ज्यांनी पुणे शहरामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली त्यांना मदत करायची. दादा, प्रशांत दादा, या हडपसरची परिस्थिती आता अशी आहे की खरं काय काम केलं हे शोधण्यासारखी परिस्थिती आहे. तुमच्याकडं निवडणूक झाल्याच्या नंतर प्रमुख कामं आहेत, त्या प्रमुख कामामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम जे तुम्हाला आम्हाला प्रचार करताना पण भेडसावतंय, पोलीस बांधवांना तर रोजचंच झालंय. या वाहतुकीची समस्या हडपसरकरांना फार मोठ्या प्रमाणात भेडसावतीये. त्याचप्रमाणे या भागामध्ये पार्किंगची समस्या दादा खूप मोठ्या प्रमाणात आहे. हडपसरच्या कुठल्याही रस्त्यावरती तुम्ही जर गेला तर पार्किंगची व्यवस्था करता आली नाही, ती व्यवस्था आपल्याला करावं लागेल. रस्त्यांची दुरावस्था आहे ती आपल्याला दूर करावी लागेल. आजही माळवाडी सारख्या सदन भागामध्ये सन्माननीय दिलीप बाबा तुपेंनी 15 वर्ष त्या ठिकाणी महानगरपालिकेत केलं, काम केलं, स्थायी समितीचं अध्यक्षपद त्यांनी भूषविलं. त्यांच्या काळामध्ये पाण्याचा एक थेंब सुद्धा माळवाडीत कमी पडत नव्हता. आज 15 वर्षानंतर माळवाडीची परिस्थिती पाहिली किंवा एकंदरीत महादेवनगर 15 नंबर हडपसर 7.5 नळीची परिस्थिती पाहिली तर टँकरनी पाणी घ्यावं लागतं. एवढी दुर्दैवी दयनीय अवस्था या 15 वर्षाच्या कालखंडात आहे. एकही हॉस्पिटल या ठिकाणी होऊ शकलं नाही, एकही काम त्या ठिकाणी मार्गी लागू शकलं नाही. दादा, बरीच कामं पेंडिंग आहेत.
सर्वे नंबर 166 ज्याच्यामध्ये DP झाला, DPमध्ये छोटे छोटे प्लॉट होते, त्या प्लॉट रेसिडेन्शियल होते. जो 1968 साली DP झाला त्याच्यामध्ये सुद्धा ते रेसिडेन्शियल होते. शिवशक्ती सदन नावाची एक सोसायटी 94 साली ज्या वेळेला तो सँक्शन झाली, 95ला रिवाईज झाला प्लॅन, सोसायटी अस्तित्वात आली. 2016ला त्याच जागेवरती स्लमचं आरक्षण आणण्याचं पाप या ठिकाणी विद्यमान आमदारांनी केलं. अनेक प्लॉट धारकांना त्याच्यामध्ये आमचे तुपे मंडळी असतील, झेंडे मंडळी असतील, बैरट मंडळी असतील, सगळ्यांच्या प्लॉटवरती स्लमचं आरक्षण आलं. म्हणजे इतकी दयनीय अवस्था या हडपसरची करून टाकली. ही सगळी जर बदलायची असेल तर प्रशांत दादा आपल्याला या हडपसरमध्ये सगळे मुद्दे घेऊन लोकांच्या समोर जावं लागेल. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही हडपसरमध्ये शिवसप्ताह हा पक्षाने आमच्यावरती सोपवला होता. त्या शिवसप्ताहाच्या माध्यमातून काही नागरिकांच्या घरी जाऊन त्यांच्या समस्या विचारायच्या होत्या. त्या समस्यांमध्ये एक प्रामुख्याने प्रश्न आला, अन्न सुरक्षा कायदा शिक्का नसल्यामुळं अनेक नागरिकांना त्या ठिकाणी रेशनिंगच्या मालापासून वंचित राहावं लागलं. आणि ते करत असताना किती संख्या होती म्हणून एक लिस्ट तयार केली. जवळपास एका माळवाडीमध्ये त्या रेशनिंगच्या दुकानांमध्ये 445 लोकांची यादी निघाली. मग जर 445 लोकांची यादी एका हडपसरच्या माळवाडीमध्ये असेल तर हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या प्रत्येक वार्डमध्ये किती लोक? दादा, हे काम प्रामुख्याने करावं लागेल, सर्वसामान्य माणसाला दिलासा द्यावा लागेल. आणि ज्या वेळेला आपण हे काम करू त्याच वेळेला सामान्य नागरिकाला एक काम करणारा आमदार त्या ठिकाणी तुमच्या रूपाने मिळेल. आणि मला खात्री आहे दादा, तुमच्या संदर्भात कामाच्या बाबतीमध्ये बोलण्यासारखा विषय नाही. काही पत्रकार बंधू आमच्या इथं बसलेत. 2 महिन्यापूर्वी आम्ही हडपसर स्मशानभूमी, आमचेच अतिशय जवळचे स्नेही माजी नगरसेविकांचे चिरंजीव एक्सपायर्ड झाले. पावसाने धुमाकूळ घातला होता. संध्याकाळी रात्रीच्या वेळेला अंत्यविधीसाठी स्मशानभूमीमध्ये गेलो. एवढी दयनीय अवस्था, ती स्मशानभूमी एवढी वरून पाण्याने गळत होती. अंत्यविधी करताना सुद्धा ज्या वेदना होत होत्या त्या बघून एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझ्या काळजाला त्या ठिकाणी वेदना झाल्या की जर ह्या सुजान भागामध्ये जर माळवाडीच्या स्मशानभूमीची अवस्था असेल, या माळवाडीमध्ये जवळपास 2 ते 2.5 लाख लोकांची त्या ठिकाणी सुविधा त्या अंत्यविधीच्या ठिकाणी होते आणि तिथं जर ही परिस्थिती असेल तर काय आपण लोकांना प्रतिनिधीमधून समोर जायचं, हा प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला पडतो. आज त्या सगळ्या स्मशानभूमीची ज्या वेळेला आपण दुरावस्था पाहिली, पाण्याची त्या ठिकाणी थडगे सांडलेली, त्याच्यावरती किडे जमा झालेले, बसायला जी बाकड्यांची व्यवस्था होती ते बाकड्यांची सगळे तुटलेल्या अवस्थेतले बाकडे, त्या ठिकाणी अंत्यविधी झाल्यानंतर ज्या वेळेला आपण आंघोळीसाठी जातो, नळाला सोडला तर नळाला एक थेंब पाणी नाही.
एवढी वाईट अवस्था, म्हणजे माणूस जन्माला येताना सुद्धा हॉस्पिटलची व्यवस्था नाही, माणूस गेल्यानंतर त्याला नीटनेटका अंत्यविधी सुद्धा करता येत नाही. एवढी दयनीय अवस्था या 15 वर्षात या परिसराची करून टाकली आहे. माझी आपल्याला सगळ्या नागरिकांना नम्र विनंती आहे, या सगळ्याचा आढावा घेऊन येत्या 20 तारखेला आपण त्या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस हे तुमचं आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आपल्या चांगल्या पद्धतीने बजावलं पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतोय. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, हडपसर भाजीपाला जे आपली मंडई आहे त्या मंडईमध्ये जर आपण पाऊस आला तर परिस्थिती पाहिलं तर गुडघे एवढं पाणीच असतं. त्या मार्केटमधून ज्यावेळेला माल आणला जातो तो माल विकायचा कसा हा आमच्या मार्केटच्या सगळ्या लोकांच्या समोर प्रश्न असतो. आणि तो माल विकत असताना त्याच्यावरती सगळं पाण्यामुळे तो माल सडला जातो. दादा, त्या सर्व परिस्थितीची आपल्याला जाणीव ठेवून आपल्याला त्या ठिकाणी त्या मार्केटचं सुद्धा त्या ठिकाणी पुनर्बांधणी करावी लागेल, पार्किंगची व्यवस्था हडपसरला करावी लागेल. जे ह्या 15 वर्षात झाले नाही ती सगळी कामं तुमच्यावरती येणार आहेत, पण ती तुम्ही त्या ठिकाणी खंबीरपणे निभावू शकता ही मला पूर्ण खात्री आहे. जाता जाता माझ्या महाविकास आघाडीतल्या माझ्या सहकारी एकेकाळचे माननीय प्रमोद नाना भानगिरे जे माझे अत्यंत चांगले मित्र आहेत, त्यांना माझा एक फक्त प्रश्न आहे, जर कॅमेरे असतील तर थोडे फिरवा. हे आत्ता महायुतीच्या उमेदवारांचं पत्रक माझ्या हातात आहे, सगळ्यांनी याच्यावरती कॅमेरा मारा. ज्या हिंदुत्वाच्या नावाखाली, ज्या हिंदू हृदय सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंच्या नावाखाली जे 40 गद्दार फुटले, त्या बाळासाहेब ठाकरेंचा याच्यावर फोटो आहे का हो? त्या बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे का पत्रकावर? जे बाळासाहेबांना विसरले, ज्यांना बाळासाहेब ठाकरेंची फोटो टाकायची लाज वाटती, अशा उमेदवाराला आपण मतदान करणार आहे का? शिवसैनिक अशांच्या मागे जाणार आहे का? या पत्रकामध्ये हिंदू हृदय सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नाहीये आणि याची दखल आता कोण घेणार? माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की महायुतीतला तुमचा जो आत्ताचा उमेदवार तो जर हिंदू हृदय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो विसरला असेल तर हडपसरची शिवसेना याला घरी बसवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.